मी नेहमी म्हणत असतो, आपला इतिहास वाचला पाहिजे, जगला पाहिजे आणि त्यातून काहीतरी शिकलं पाहिजे. पूर्ण हा हत्ती बघा. त्या लोकांनी आपला इतिहास संपवण्याचा प्रयत्न केला, पण इतिहास कुठं संपत असतो होय? नाही संपत. चल. हे बघ नंदी. जबरदस्त. हे पूर्ण दगडामध्ये कोरलेलं पूर्ण. आम्ही हे हे ह्या ह्या ह्याचं बघ, ह्याचं मुंडकं बघ तोडलं. ह्या हत्तीचं पूर्ण मुंडकं तोडण्यात आले मित्रांनो. काय ही निजामाच्या अवलादी आहेत. यांनी ह्या मोडण्याचा प्रयत्न केला होता आपला इतिहास, पण मिटला नाही. इकडचा एक हत्तीचा तुम्हाला सोंड दाखवतो. किती म्हणजे अप्रतिम अशी कलाकृती केली होती, पण त्याचा अंगभंग करण्यात आले, या हत्तीची सोंड मोडण्यात आली आहे मित्रांनो. चलो, नीचे चलो. चल. उभा राहायचं का? उभा राहा, तुला वर फोटो काढ तुझा.